Amravati महानगरपालिकेच्या हद्दीत अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई जोरात सुरू झाली आहे. शहराच्या विविध भागातील अतिक्रमणामध्ये सध्या मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. यावेळी मोठा फौजफाटा घेऊन ही अतिक्रमणे काढली जात आहे. मर्यादेपेक्षा अधिक अनधिकृत बांधकामे दुकानदारांकडून केली जातात, तसेच घराच्या बाबतही आढळून आले आहे. बेकायदा बांधकामाची गय केली जाणार नाही, असा संदेशच यानिमित्ताने महानगरपालिकेकडून देण्यात आला आहे. 28 जुलै रोजी अतिक्रमण विभागामार्फत पंचवटी चौकपासून कार्यवाहीला सुरुवात करण्यात आली. त्यानंतर रहाटगाव रोडवरील अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. पंचवटी चौक ते रहाटगाव रोडच्या दोन्ही बाजूंनी सदर अतिक्रमण निर्मूलन कार्यवाही करण्यात आली. या कार्यवाहीमध्ये वॉल कंपाऊंड, टिनाचे बांधकाम, पानठेले, अनधिकृत दुकाने, दुकानाचे शेड, बॅनर, पोस्टर, मुख्य रस्त्यावरील अतिक्रमण नष्ट करून रोड आणि फुटपाथ मोकळे करण्यात आले. जेसीबीद्वारे अतिक्रमण निर्मूलनाची कारवाई करण्यात आली. महानगरपालिकेमार्फत अतिक्रमण निर्मूलनाची मोहीम राबविण्याचा निर्णय मनपा आयुक्त डॉक्टर प्रवीण आष्टीकर यांनी घेतला. अनधिकृत आणि वाहतुकीस अडथळा करणाऱ्या अतिक्रमणावर कारवाईची मोहीम सुरू करण्यात आली. सदर कारवाई दरम्यान अतिक्रमण पथक म्हणून अजय बनसेले, अतिक्रमण विभागाची टीम, झोनची टीम आणि पोलीस अधिकारी तसेच कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Vidarbha news, Amravati.